श्री स्वामी समर्थ. जय गजानन. पुण्यातील सुप्रसिद्ध अशा तुळशीबाग बाजारपेठेतील हे गजानन मित्रमंडळ यांनी यंदा साकार केलेली सजावट म्हणजेच विष्णुपुरम. विष्णूचे दहा अवतार सुंदर रीतीने इथे आपल्याला मूर्तीच्या रूपात बघायला मिळतात. त्यात मासा म्हणजे मत्स्य अवतार, कुर्मा म्हणजे कासव अवतार, वराह म्हणजे डुक्कर अवतार, वामन, नरसिंह, परशुराम, राम, श्रीकृष्ण, बौद्ध, कलंकी असे विविध दहा अवतार भक्तांसाठी विष्णूने घेतले. ते अवतार आपल्याला इथं सुंदर रीतीने साकारण्यात आलेले बघायला मिळतात. त्याचबरोबर पन्नास फुटी श्री विष्णूंची नागावर फोडलेली म्हणजे शेषशाही भगवानाची सुंदर मूर्ती इथे साकारण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर त्या मूर्तीकडे बघितल्यावर आपलं ध्यान लागल्याशिवाय राहत नाही. त्याचबरोबर इथं विष्णूचे दोन मंत्रसुद्धा सुंदर रीतीने कोरण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर विष्णूंच्या मूर्तीसमोर त्याचं वाहन असलेले गरुडाची मूर्तीसुद्धा सुंदर रीतीने साकारण्यात आलेली आहे. त्याचबरोबर चार भुजा हाती म्हणजे शंख, चक्र, गदा, पद्म अशी धारण केलेली मूर्तीसुद्धा भगवानांची सुंदर रीतीने साकारण्यात आलेली आहे आणि गणपती बाप्पाची मूर्तीसुद्धा सुंदर असून आपलं ध्यान लागल्याशिवाय राहत नाही. तर आपण आवर्जून भेट द्या पुण्यातील तुळशीबागेतील गजानन मित्र मंडळ येथील विष्णुपुरमला.